प्रेमविवाह करणाऱ्या मुलीचा खून करून शीर धडावेगळं करणाऱ्या मायलेकांना कोर्टानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. तब्बल 3 वर्षांनंतर वैजापूर सत्र न्यायालयानं हा निकाल दिला आहे. शोभा मोटे आणि संकेत मोटे असं शिक्षा झालेल्या मायलेकांची नावे आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील लाडगाव या ठिकाणी 4 डिसेंबर 2021 मध्ये ऑनर किलिंगची घटना घडली होती. कुटुंबियांचा विरोध डावलून गोयेगाव येथील किशोरी अविनाश थोरे वयवर्षे 19 या तरुणीनं एका तरुणासोबत प्रेमविवाह केला होता. प्रेमविवाहानंतर किशोरी आपल्या पतीसह लाडगाव या ठिकाणी राहत होती. मुलीने प्रेमविवाह केल्यामुळे आपली समाजात बदनामी झाली असं किशोरीच्या आई आणि भावाला वाटत होता आणि याच रागातून आरोपींनी लाडगाव गाठला. आई आणि भाऊ राग विसरून आपल्याला भेटायला आल्यानं किशोरीला आनंद झाला. ती चहा ठेवण्यासाठी किचनमध्ये गेली. घरात कुणीही नसल्याची संधी साधत आरोपी शोभा आणि संकेत यांनी किशोरीवर कोयत्यानं हल्ला चढवला. आरोपींनी किशोरीवर इतके क्रूरपणे वार केले की तिचे शीर पूर्णपणे धडावेगळे केले. यानंतर शीर हातात घेऊन सेल्फी देखील काढला. या दरम्यान तरुणीच्या पतीनं पळ काढल्यामुळे त्याचा जीव वाचला आहे. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करत आरोपींना अटक केली होती. या खटल्याची सुनावणी वैजापूर सत्र न्यायालयात पार पडली. तब्बल 3 वर्षांच्या सुनावणीनंतर कोर्टाने आपला निकाल दिला. आरोपींच्या विरोधात सबळ पुरावे आणि साक्ष तपासल्यानंतर कोर्टाने दोघांनाही जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे.